मित्रांनो, झी मराठीवरील पारू ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. यामध्येच पारू मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर आलेली आहे, कारण मालिकेत एक नवी अभिनेत्री दिसणार असल्याचं बोललं जात आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, पारू मालिकेचा नुकताच एक प्रोमो समोर आलेला आहे. यामध्ये आपल्याला आदित्यच्या होणाऱ्या बायकोची मालिकेत एंट्री होताना दिसणार आहे. म्हणजेच मालिकेत साजिरी हे नवीन पात्र वाढताना दिसणार आहे. साजिरी या पात्राबद्दल बोलायचं झालं तर ती आदित्यच्या लग्नासंदर्भात मालिकेत एंट्री घेताना दिसणार आहे. परंतु साजिरीच्या एंट्रीने मालिकेचे प्रेक्षक बिलकुल खुश नाहीये. किती मालिकेत पात्र वाढवतायत, एकदाच त्यांचं लग्न लावून टाका आणि मालिका ही संपवा. शिवा संपली तशी पारू पण संपवून टाका, काहीच अर्थ उरलेला नाही मालिकेत, कशाला नुसतीच मालिकेत पात्र घेतायत यांसारख्या कमेंट्स करत सध्या प्रेक्षक पारू मालिकेवर नाराज झालेले आहेत. एकंदरीतच पारू या मालिकेत साजिरी या नवीन पात्राची एंट्री झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही पारू मालिका पाहता का? तसेच तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.